कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात कोकणातील अपडेट्स. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. सावित्री नदीत आढळला अज्ञात मृतदेह, महाडमध्ये खळबळ, तपासाला वेग, पोलीस आणि ग्रामस्थांचे शर्तीचे प्रयत्न. खेडमध्ये पहाटे घराला आग, फ्रीजने घेतला पेट, किचन जळून झाले खाक, अग्निशामक दलामुळे मोठी हानी टळली. रायगड पालकमंत्री पदावरून राजकीय वाद, दळवींच्या वक्तव्याने चर्चांना उधाण, पालकमंत्री पदाची शर्यत आणखी तीव्र. आणि अवैध धंद्यांवरती मंत्र्यांचा कडक इशारा, एकही अवैध धंदेवाला सुटणार नाही, पोलिसांना पूर्ण स्वातंत्र्य, कारवाईचे दिले आदेश. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. महाड जवळील टोल गावच्या हद्दीत असलेल्या सावित्री नदीच्या पात्रामध्ये एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आलेला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हा मृतदेह पावसाच्या जोरदार प्रवाहामुळे वाहत नदीत आला असावा असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मृतदेहाची अद्याप ओळख पटलेली नाहीये, त्यामुळे तपासाला अधिक गती देण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. या घटनेची माहिती मिळताच महाड तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थ तात्काळ घटनास्थळी धावलेत. नदीच्या पात्रातून मृतदेह बाहेर काढणे हे एक मोठे आव्हान होते, कारण पाण्याचा प्रवाह आणि नदीची खोली यामुळे बचाव कार्यात अडचणी येत होत्या. सुमारे चार ते पाच तास शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर अखेर पोलीस आणि ग्रामस्थांच्या अथक परिश्रमाने हा मृतदेह नदी किनारी सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आले. आढळून आलेला हा अज्ञात मृतदेह सध्या महाड ग्रामीण रुग्णालयात पुढील तपास आणि शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आला आहे. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आणि या प्रकरणाच्या पुढील तपासासाठी महाड तालुका पोलीस कसून तपास करत आहेत. नदीत मृतदेह आढळल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले असून पोलीस सर्व बाजूनी तपास करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरामध्ये पहाटेच्या सुमारास आगीची एक मोठी घटना घडली आहे. कातळआळी येथील किशोर चंद्रकांत विचारे यांच्या मालकीच्या दोन मजली कौलारू घरात शुक्रवारी पहाटे सव्वा तीन वाजता फ्रीजने अचानक पेट घेतला. बघता बघता आगीने किचनला वेढले आणि तेथील सर्व सामान जळून खाक झाले. घरातील सदस्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ बाहेर पळ काढल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या घटनेची माहिती मिळताच खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी त्वरित आग विझवण्याचे कार्य सुरू केले. विशेष म्हणजे आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेल्या किचनमध्ये ठेवलेले तीन भरलेले गॅस सिलेंडर अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठ्या शिताफीने सुरक्षितपणे बाहेर काढले.
यामुळे मोठी हानी टळली आहे. अन्यथा सिलेंडरचा स्फोट होऊन परिस्थिती आणखी गंभीर झाली असती. तब्बल दोन तास अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात अग्निशमक दलाच्या जवान फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, गजानन जाधव, जयेश पवार, प्रणव घाक, सूरज शिगवण यांना यश आले आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आणि वादंग सुरू आहेत. जिल्ह्यातील या महत्त्वाच्या पदासाठी कोण बाजी मारणार यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या उमटत आहेत. आमदार दळवी यांनी अलीकडेच एक महत्त्वपूर्ण वक्तव्य करत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सूचनेनुसार हे पालकमंत्रीपद आमदार भरत गोगावले यांच्यासाठीच निश्चित असल्याचं स्पष्ट केलं होतं. दळवींच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र आता दळवींच्या या दाव्याला ज्येष्ठ नेते घारे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. जो जिता वही सिकंदर असं म्हणत घारे यांनी दळवींना अप्रत्यक्षपणे टोला लगावलाय.
हे जेव्हा पालकमंत्री कोण होईल हे झाल्यानंतर कोणाची कुवत किती आहे हे आपल्याला समजेल. आपण त्याच्यावर सारखी सारखी वाच्यता करण्यात काय अर्थ नाही. जो पालकमंत्री जो जो जिता वही सिकंदर, जेव्हा आपल्याला सम-, पालकमंत्री कोण होईल ते आपल्याला तेव्हा कळेल.
जिल्ह्यात वाढत्या अवैध धंद्यांवरून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होत असताना राज्याचे मंत्री nitesh rane यांनी यावरती अत्यंत कठोर भूमिका घेतली आहे. मंत्री nitesh rane यांनी आज स्पष्ट केलं की दारूभट्ट्या, जुगार अड्डे, वाळू तस्करी यांसारख्या जिल्ह्यात सुरू असलेल्या कोणत्याही प्रकारच्या अवैध धंद्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये थारा दिला जाणार नाही. त्यांच्या या परखड आणि सडेतोड वक्तव्यामुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले असून आगामी काळात पोलिसांची धडाकेबाज मोहीम अपेक्षित आहे.
मला असं वाटतं की वर्षानुवर्ष चालू असलेला प्रश्न लगेच संपावा, त्याला काही प्रक्रियेचे वेळ द्यायची तुमची तयारी आहे की नाही? शेवटी जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस हे आपल्या माध्यमातून जे विविध आता कारवाई तुम्ही रोज तुम्ही दिवसातले किमान चार बातम्या देत आहेत, तर आम्हीही बघतोय की का-, कुठल्या पद्धतीने कारवाई अतिशय जोमाने सुरू आहेत. म्हणजे ह्या गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये चालू होत्या आणि आपण नजरअंदाज करत होतो, पण आता कारवाई होत आहेत. थोडा तुम्ही वेळ द्या. प्रत्येक गोष्टीवर माझ्या बारकाईने लक्ष आहे, म्हणून मी काय करू शकतो हे मी पोलिसांना दाखवलं आहे, पण आता मला पोलिसांना संधी द्यायची आहे. पोलीस आपलं काम प्रामाणिक पद्धतीने करतायत, लोकांच्या अपेक्षा आमच्याकडून वाढलेल्या आहेत. कधी नाही तर ह्या मोठ्या कारवाया आपल्या जिल्ह्यामध्ये होत असताना आपल्याला दिसत आहेत, म्हणून तुम्ही संयम ठेवा, कोणालाही आम्ही सोडणार नाही. ते हिंदीमध्ये डायलॉग चुन चुन के मारेंगे असा प्रकार होणार.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या राज्यामध्ये राजकीय वातावरण तापलेले आहे. याच पार्श्वभूमीवरती मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या चर्चेला मंत्री nitesh rane यांनी आज नवी दिशा दिलेली आहे. कोणाचेही हक्क हिरावून घेतले जाणार नाहीत असे स्पष्टीकरण राणे यांनी दिले आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठा समाजाला आवश्यक ते आरक्षण आणि अधिकार दिले जातील असा पुनरुच्चार त्यांनी केला आहे.
माझ्या माझ्याकडे त्याची त्यांनी कुठल्या बाबतीचा विरोध केला हे आताची मला माहिती नाही, पण मला एवढं सर्व स्पष्ट माहिती आहे, कोण कोणाचा हक्क हिरावून घेत नाही आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणा हात न लावता मराठा समाजाला जे काय आरक्षण द्यायचं आहे, जे काय अधिकार द्यायचे आहे, त्या दृष्टिकोनातून घेतलेला तो निर्णय आहे. भुजबळ साहेबांच्या समोर कुठलेही गैरसमज असतील तर ते दूर करण्याचं काम आमचे आदरणीय मुख्यमंत्री करतील. कोणावरही सक्ती केली जाणार नाही. कुणबी प्रमाणपत्र ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी स्वतःहून जाऊन आपलं पत्र घ्यावं. कोणाला घरातून काढून नाही तू कुणबीच हो असं होत नाही. कोकणामध्ये खूप आपल्यातले जाणणारे सहकारी आहेत, ते त्याच भूमिकेचे आहेत. म्हणून ना सरकारने सक्ती केली आहे ना आंदोलकांनी सक्ती केलेली आहे, असं कुठेच नाही. म्हणून ज्यांना जे पाहिजे असेल, ज्यांना मराठा म्हणूनच राहायचं ते मराठा म्हणूनच राहणार आहेत, पण ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे असतील ते सरकारकडे जातील, आपले दाखले आणि पुरावे दाखवतील.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे नुकत्याच झालेल्या निलंबनाच्या कारवाईवरती राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवरती राज्याचे मंत्री nitesh rane यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी जिल्हाध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयाचे पूर्णपणे समर्थन केले असून हा निर्णय पक्षाच्या नियमांना धरूनच असल्याचे म्हटले आहे. मंत्री nitesh rane यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की आमच्या जिल्हाध्यक्षांनी पक्षाच्या नियमांमध्येच राहून हे निलंबन केले आहे. ते आमच्या जिल्ह्याचे प्रमुख आणि आमचे नेते आहेत, त्यामुळे हे हा घेतलेला निर्णय योग्यच आहे आणि आमचं त्याला पूर्ण समर्थन आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मला असं वाटतं की आमच्या जिल्हाध्यक्षांनी त्याच्याबद्दल भूमिका मांडलेली आहे. पक्षाच्या सगळ्या नियमामध्ये चौकटीत राहून जिल्हाध्यक्षांनी सगळे नियम पाळलेले आहे. शेवटी आमच्या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख आणि आमचे नेते आहेत ते, म्हणून त्यांनी एकदा भूमिका मांडली, त्यांनी एकदा निर्णय घेतला, तो मला असं वाटतं आमच्या सगळ्यांचं त्याला समर्थन आहे. पक्षशिस्त आणि पक्षामध्ये असलेले जे नियम कायदे आहेत ते माझ्या सकट सगळ्यांना लागू आहेत. म्हणून जे त्या नियमाअंतर्गत येतील, जे त्या नियमाचा भंग करतील त्याचा त्याच्यावर कारवाई होणारच आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्हाध्यक्षांनी कारवाई केलेली आहे.
अष्टविनायक तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाली शहरामध्ये नुकतीच एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडलेली आहे. भाजपचे पराग मेहता यांची पाली नगरपंचायत नगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. हा विजय स्थानिक भाजपसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे. या यशाबद्दल भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्वतः पराग मेहता यांचे मुंबईत अभिनंदन केले. पुष्पगुच्छ आणि पेढे भरवून त्यांनी मेहतांचे अभिनंदन केले. यातून पक्षाचा त्यांच्या पाठीशी असलेला भक्कम पाठिंबा आणि विजयाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. या प्रसंगी पालीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचीही ग्वाही त्यांनी दिलेली आहे. पाली शहराला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देऊन विकास कामे वेगवान केली जातील असे आश्वासन चव्हाण यांनी दिले. पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि जनसुविधांवरती विशेष लक्ष केंद्रित करत पालीचा कायापालट करण्याचे उद्देश ठेवण्यात आलेले आहे. याचवेळी सुशील शिंदे यांनी भाजप पाली शहर अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली आहेत. यावेळी भाजप खासदार धैर्यशील पाटील, पाली नगरपंचायत उपनगराध्यक्ष अरिफ मणियार यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मेहतांच्या विजयामुळे पालीच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. सुनील तटकरे यांनी उलट्या मार्गाचे राजकारण कधीच केलेले नाहीये असे घारे यांनी स्पष्ट केलं आहे. महेंद्र दळवी हे तटकरेंवर चिखलफेक करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असल्याचा घणाघात घारे यांनी केला आहे. दळवी यांनी यापूर्वी भाई पाशीलकर यांच्या उलट्या राजकारणाचा संदर्भ देत सुनील तटकरे यांच्यावरती टीका केली होती. मात्र घारे यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. ते म्हणाले आहेत की महेंद्र दळवी आज जे काही आहेत ते सुनील तटकरे यांच्यामुळेच आहेत. दोन हजार बारा मध्ये सुनील तटकरे यांनीच महेंद्र दळवी यांना जिल्हा परिषद सदस्य केले होते. त्याची आठवण घारे यांनी करून दिली आहे.
का आदरणीय तटकरे साहेबांच्या बाबतीत अलिबागचे आमदार महेंद्र दळवींनी काहीतरी वक्तव्य केलं ते आपण मी सुद्धा मीडियाला आणि काहीतरी सोशल मीडियाला ऐकलेलं आहे. परंतु मी सुद्धा महेंद्र दळवी साहेबांना सांगेल, तटकरे साहेबांनी असं कधी चुकीचं राजकारण केलेलं नाही. दळवी साहेब आज बोलतायत का जर भाई पाशीलकर साहेबांनी जर असं उलट्या मार्गाने राजकारण केलं असतं तर तटकरे साहेबांचा जन्म झाला नसता. परंतु आदरणीय पाशीलकर कुटुंबाचं तटकरे साहेब साहेबांच्या बाबतीत चांगलं मत आहे. परंतु महेंद्र दळवी साहेबांना मी हे सुद्धा सांगेल का महेंद्र दळवी साहेबांना दोन हजार बारामध्ये तटकरे साहेबांनीच राष्ट्रवादीमधून तिकीट दिलं आणि त्यांना जिल्हा परिषदेचं सदस्य बनवलं, म्हणून महेंद्र दळवी सुद्धा आज जे दिसत आहेत ते तटकरे साहेबांच्यामुळेच दिसतात, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे.
रायगड जिल्ह्यातल्या अनेक महाशयांना देखील संपवण्याचं काम सुनील तटकरेंनी केलं, असं देखील त्यांनी घणाघात केला.
आणि चुकीच्या पद्धतीने काहीतरी तटकरे साहेबांच्या बाबतीत बोलायचं ना आपल्याला आपल्याला मोठं म्हणायचं, अशा पद्धतीचं राजकारण अनेक वेळा आपण बघितलेलं आहे. या लोकांनी जे महेंद्र दळवी असतील, महेंद्र थोरवे असतील, हे तटकरे साहेबांच्यावर काहीतरी चुकीच्या पद्धतीने चिखलफेक करायची आणि आपलं नाव मोठं करायचं, हे त्यांचं काय सातत्याने काम चालू असतं. आणि मी सांगतोय तटकरे साहेबांनी लोकांना संपवलं नाही तर लोकांना मोठे केलेले आहेत, आपण बघितलेलं आहे. आणि जर तटकरे साहेबांनी जसं केलं असतं तर सातत्यपूर्वक ते या जिल्ह्यामध्ये राजकारण ते केलं नसतं. त्यांचं जर आज ब- बघतो तर रायगड जिल्ह्यामध्ये जर कोणाचा दबदबा असेल तो आदरणीय तटकरे साहेबांचा, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
माजी मुंबई पोलीस आयुक्त तसेच माजी पोलीस महासंचालक निवृत्त I P S अधिकारी डी शिवानंदन यांनी लिहिलेल्या the Brahmastra अनशील्ड या पुस्तकाचे प्रकाशन नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या हस्ते नुकतेच पार पडले आहे. वाशीतील N M S A hall येथे हा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पुस्तकात शिवानंदन यांनी गुन्हेगारी जगताचे अनेक पैलू उलगडले आहेत. लोक गुन्हेगारीकडे का वळतात, मुंबईतील जुने गँगस्टर्स, अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा बॉलिवूड, क्रिकेट आणि दहशतवादातील हैदोस यावर त्यांनी सखोल अनुभव मांडलेले आहेत. डी शिवानंदन हे महाराष्ट्रात मोक्का कायद्याचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या प्रयत्नांनीच हा कायदा राज्यात लागू झाला, ज्यामुळे अनेक संघटित गुन्हेगारांना चाप बसलेला आहे.
ये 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 पुस्तक है ब्रह्मास्त्र. ओके, ये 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 किताब है ब्रह्मास्त्र अनलीश्ड. इसमें ये लिखा है कि एनकाउंटर एनकाउंटर और और स्ट्रैटेजीज जो है सब मिलके हमको परमानेंटली सिक्योरिटी और पीसफुल मुंबई दिलेला दिया है. इसमें ब्रह्मास्त्र बोल के मैंने M C O C A, Maharashtra Organised Crime Control Act, इसको मैंने उल्लेख किया है. और एक बार मुझे एक पत्रकार ने बोला भी था, जॉर्ज बुश म्हणून त्यावेळी प्रेसिडेंट ऑफ अमेरिका होते, त्यांच्या पॉलिसीमुळे मुंबईला परमनंट सिक्युरिटी भेटला, क्राईम कंट्रोल झाला असं त्यांनी सांगितलं होतं. मला असं म्हणायचं आहे यावेळी जॉर्ज बुश आणि मुंबईचा काही संबंध नाहीये. इकडच्या मुंबई पोलिसांनी पुलिस ने जितना अच्छा काम किया उसका परिणाम है अभी जो मुंबई में पीस पीसफुल एटमॉस्फेयर है वो मुंबई पुलिस का. ये पुस्तक में मेरा ऊपर लाइमलाइट नहीं है, मैंने मुंबई पुलिस अधिकारी और कर्मचारी होते वो लोगों ने मिलके कैसे काम किया, कैसे उत्कृष्ट रिजल्ट दिया, इसके ऊपर एक स्टोरी मैंने बोला है. This is the authentic version. अधिकारी म्हणून कोणी काय या विषयाबद्दल या इसके ऊपर कोई उल्लेख नहीं है. पहले बार आधिकारिक रूप में इसके ऊपर जो बोला है, ये बुक है.
रोह्यातील धनगर आळी मित्रमंडळाच्या वतीने यंदा साखर चौथ गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. गोलिपकर चौकात श्री गणेशाची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली. परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत भक्तिमय वातावरणाचा अनुभव घेतला. उत्सवादरम्यान श्रींची प्रतिष्ठापना, सकाळ संध्याकाळच्या आरत्या, भजने, मनोरंजनाचे विविध कार्यक्रम आयोजित केले गेले. ग्रामस्थांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गणेशोत्सवाच्या अंतिम दिवशी उत्तर पूजा आणि महाआरतीनंतर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात ढोल ताशांच्या गजरात श्री गणेशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन स्थळी पोहोचली. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळाचे अध्यक्ष विकास रमेश साळवी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळे उत्सव निर्विघ्नपणे पार पडलाय. पेण तालुक्यातील साखर चौथ गणपती विसर्जन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. दीड शतकांची परंपरा असलेल्या या उत्सवासाठी पेण शहर आणि ग्रामीण भागातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पेणचा गणेशोत्सव आपल्या भव्यतेसाठी ओळखला जातो. यंदा अष्टविनायकचा राजा, मामगुडे आळीचा राजा यासह अनेक प्रसिद्ध मंडळांनी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. गुरव आळीच्या राजाने पंचवीसव्या वर्षात निमित्ताने सादर केलेले अग्नितांडव नृत्य हे विशेष आकर्षण ठरले. विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे साऊंड, रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी, नाशिक ढोल आणि पारंपरिक वाद्यांचा गजर होता. मंडळाचे सदस्य, आबालवृद्ध तसेच पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या महिला आणि बच्चे कंपनीने डीजेच्या तालावरती नाचत बाप्पाला निरोप दिला. या सोहळ्यासाठी पेण शहरामध्ये जनसागर उसळला होता. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या नेतृत्वाखाली शहरात चोख बंदोबस्त होता. काही ठिकाणी आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन दिसून आले असून त्याच्यावरती कारवाई होण्याची शक्यता आहे. एकंदरीत हा विसर्जन सोहळा शांततेत आणि भक्तिमय वातावरणात पार पडला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये कष्टकऱ्यांचा मानला जाणारा साखर चौथ गणेशोत्सव काल रात्री उशिरा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. वर्षभर मूर्ती घडवण्यात मग्न असलेल्या मूर्तिकारांच्या लाडक्या बाप्पांचा या उत्सवात मुख्य सहभाग असतो. बुधवारी जिल्ह्यात एकूण नऊशे अठ्ठावीस साखर चौथ गणपती बाप्पाचे ढोल ताशांच्या गजरात आगमन झाले होते. यानंतर काल रात्री या बाप्पांना निरोप देण्यासाठी भव्य विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. विशेषतः अलिबागमध्ये निघालेल्या मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. डीजेच्या तालावरती लेझर शोच्या आकर्षणाने सजलेली ही मिरवणूक पाहण्यासाठी हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. संपूर्ण शहर डीजेच्या दणदणाटाने आणि लेझरच्या प्रकाशाने उजळून निघाले होते.
बाप्पाला निरोप देताना भाविकांचे डोळे पाणावले होते, तर पुढील वर्षाची प्रतीक्षाही त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होती. हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडलाय. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.